तर पितृपक्षामध्ये अमावस्या येत असते. अमावस्या, त्या अमावस्याला जर तुम्ही पितृ घातली ना तरीही त्या ठिकाणी पितृभोजन झाल्यासारखे आहे. अमावस्या सर्वात उत्तम आणि सुंदर मंगलमय तिथी अमावस्या. अमावस्या हे सर्व विद्वान लोक जपी तपी अमावस्याला सगळी कामं करत असतात, अमावस्याला मंत्र उजळणी करत असतात, सत्कार्य अमावस्याला प्रारंभ करत असतात. आणि आपण अज्ञानी लोक अमावस्याला कोणतंही काम करत नाही. नाही बाबा आज अमावस्या आहे. शेतात जायचं म्हणलं की नाही आज अमावस्या आहे. अमावस्यासारखी मंगलमय तिथी कोणती नाही, लक्षात ठेवा. अमावस्या सूर्याच्या करोडो तेजाप्रती एक किरण असं आहे, आमा नावाचं किरण आहे, आमा नावाचं किरण आहे. त्या आमा नावाच्या किरणामध्ये चंद्र प्रवेश करतो, मायबाप वास करतोय, म्हणून तर अमावास्या हे नाव पडलंय. एवढं पवित्र किरण आहे एक आमा नावाचं, आमा नावाचं. आणि त्या आमा नावाच्या किरणामध्ये चंद्र ज्यावेळेस प्रवेश करतोय, साधना करतो मायबाप, तर तिथून पुढे अमावास्या हे नाव पडलं. म्हणून श्राद्ध सुद्धा अवश्य जाणकार लोक, ज्ञानी लोक अमावस्याला श्राद्ध करतात, सत्कार्य अमावस्यालाच करत असतात. अमावस्या ही पवित्र तिथी आहे, पितृदोष लागत नाही. सर्वात मोठा भयानक पितृदोष आहे मायबाप. पण प्रश्न असा होता, तो पिशाच योनीत गेलेला, पितृयोनीमध्ये गेलेला. जर ज्या पितरानं त्या ठिकाणी जन्म घेतला त्या पितराचं काय? कारण आपल्या घरावर गाय येत असताना कधी कुत्र येतो, कधी मांजर येतो मायबाप. हे सुद्धा आपलीच कोणीतरी असतात आणि आपला वाटा घेण्याकरता आपल्या दारावर आलेले असतात बरं का. कधीही त्या ठिकाणी गाय, कुत्र, मांजर आल्यानंतर त्यांना हाकलून देऊ नका. तुमच्या ताटातला, तुमच्या दुरडीतला, तुमच्या पात्रातला चतकुर एक घास त्यांना देत चला. कारण कोण कधी कोणाच्या रूपाने येईल सांगता येत नाही. तो सुद्धा एक यज्ञ कर्म आहे, फार मोठी पुण्य आहे.